पहा, वाक्य काय आहे? ती गावाला गेली आहे. हे वाक्य कोणत्या काळातील आहेत ते अगोदर आपण समजून घेऊया. तर हे वाक्य आहे पूर्ण वर्तमान काळातील. कशावरून? तर या वाक्यामध्ये आहे हा शब्द आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे, पण मूळ क्रियापद काय आहे? गेली. गेली. मूळ क्रियापदाचे शेवटचे अक्षर ली आहे. जर ल, ला, ली, ले, लो असेल, त्यानंतर जर आहे असेल, तर हे पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. ती गावाला गेली, ली नंतर आहे, पूर्ण वर्तमान काळातील वाक्य. आणि मराठी वाक्यातील प्रत्येक शब्दाला मी क्रम दिलेले आहे. ती नंबर 1, गावाला नंबर 2, गेली नंबर 3, आहे नंबर 4. पण हे वाक्य इंग्रजीत करत असताना 1, 4, 3, 2 या क्रमाने घ्यायचं. म्हणजे 1 नंबरला कर्ता, कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचं असतो. पाहायचं, त्यानंतर उलट क्रमाने यायचं. कर्ता, क्रियापद, कर्म. आता इंग्रजीमध्ये काय आहे पहा. तीला शी, आहेला हॅज, HAS has म्हणजे आहे. एकवचनी कर्त्यासाठी हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात, अनेकवचनी कर्त्यासाठी हॅव वापरतात. हॅव किंवा हॅज आलं, त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. गॉन हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. She has gone गावाला, गावालासाठी to the village. She has gone to the village. इथं पहा, गो हे मूळ क्रियापद आहे. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. इथं हॅज नंतर गॉन आलेलं आहे, म्हणजे पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो. पहा, पुढचं वाक्य काय आहे? मी सकाळी नाश्ता बनवला आहे. हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे. पहा, इथं क्रियापद काय आहे? मूळ क्रियापद बनवला. बनवणे हे मूळ क्रियापद आहे. बनवला, ला नंतर आहे, पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव किंवा हॅज, त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप. आता मी या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम दिलेली आहे. मी नंबर 1, सकाळी नंबर 2, नाश्ता नंबर 3, बनवला नंबर 4, आहे नंबर 5. इंग्रजी वाक्य तयार करत असताना अगोदर 1 नंबरचं घ्यायचं. का? तर तो कर्ता असतो, कर्ता 1 नंबरला असतो. कर्त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. मूळ क्रियापद असेल किंवा सहाय्यकारी क्रियापद असेल. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. आहेला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात.
पहा, 1, 2, 3, 4, 5 हे क्रमाने घेतलेले आहे, पण इंग्रजीत वाक्य तयार करत असताना क्रम बदलतो. 1, 5, 4, 3, 2. अगोदर एक नंबर घ्यायचं, त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचं आणि त्यानंतर उलट क्रमाने जायचं. आता पहा, मीला आय, आहेला हॅव. या अगोदर आहेला हॅज घेतलेला आहे, कारण कर्ता वेगळा होता. मी या कर्त्यासाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद घेतात. I have cooked, बनवला. कुकड हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. नाश्ताला ब्रेकफास्ट, सकाळीला in the morning. Cook, cooked, cooked, cooks, cooking ही क्रियापदाची रूपे आहेत. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव किंवा हॅज नंतर क्रियापदाचे तिसरे रूप येतो.